ससूनच्या डॉक्टरांना अटक करण्याचं धाडस pune पोलिसांमध्ये कधीच नव्हतं. आणि आपण बघितलं असेल तर वर्षभर मी सातत्यानं ससूनच्या डॉक्टर डीनला डीनवर जे आरोप होते ते वस्तुस्थिती खरी होती आणि त्याला अटक आजपर्यंत केली नाही. आणि ह्याच्यामध्ये ज्या दिवशी हा तप ज्या दिवशी हा गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं पोलिसांचा तपास चालू झाला तिथं संशयाचं वातावरण झालं. माझ्या सहित पुणेकर रस्त्यावर उतरल्यानंतर ह्या सरकारला जाग आली आणि जाग आल्यानंतर आम्ही रोज ह्या प्रकरणावर बोलतो आणि सरकारला रोज ह्याच्यामध्ये पोलिसांना ह्या प्रकरणात शेवटच्या टोकापर्यंत जाण्याचं जाण्यासाठी आम्ही त्यांच्यावर प्रे पुणेकरांचं प्रेशर येतं आहे. त्यामुळं हा तपास थोडा गतीने चालला असं दिसतंय. आज अजय तावरेसारखा माणूस ससूनमध्ये जनतेचं रक्त गोठणारा डॉक्टर ज्या पद्धतीने समोर आला आहे, अनेक वेळा लोक म्हणायचे की ससूनच्या रिपोर्टमध्ये चुकीचे पैसे घेऊन रिपोर्ट दिले जातात, ती आज वस्तुस्थिती खरी ठरली. आणि ह्याच्यामध्ये अजय तावरेंनी ह्याच्यापूर्वी किती ब्लड रिपोर्ट केलेत, किती रिपोर्टमध्ये बदला अदलबदल केली, किती खुनाच्या गु गुन्ह्यात पैसे घेतले, किती आमच्या माय भगिनी असतील त्यांचं आत्महत्या केल्या असेल किंवा सुसाईड केल्या असेल किंवा काय महिलांना काय त्यांच्या परिवाराने मारलं असेल, तर त्यांच्या परिवाराचे रिपोर्ट आजच माझ्या लक्षात आलं की हे सगळे खोटे आणि व्यवहार करणारे हे अजय तावरेसारखे लोक आहेत. म्हणून समाजाचा या सरकारवर विश्वास नाही. अजय तावरेसारख्या डॉक्टरला चौकात आणून फाशी दिली पाहिजे असं त्याचं कर्तृत्व आहे. आणि याला hasan mushrif पाठीशी घालतात. hasan मुश्रीफांनी ह्याच्यामध्ये राजीनामा दिला पाहिजे. वर्षभर आम्ही जर ओरडतोय, आम्ही पुणेकर म्हणून ओरडतोय, एक लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या शब्दालाच किंमत नाही का? पण आता पुणेकर गप बसणार नाहीत. रोज पुणेकर रस्त्यावर येणार आहेत आणि पुणेकर यांना धडा शिकवणार आहेत. hasan mushrifांनी ह्याच्यामध्ये राजीनामा देणं देणंच आहे. आणि अजय तावरेला कोणी फोन केला हे जे तपास झाला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे मनोज पाटीलसारखा कोणतरी अधिकारी.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.